हे बघा, सर डेकोरेशन केलेलं आहे आणि आतून तुम्ही बघू शकता आणि लायटिंग वगैरे केले आहे, मस्त, एक नंबर. पाहिलं आहे lalbaug आणि समोर बघताय काळा चौकीचा महागणपती आणि समोर असा एक गेट आहे, हा बघा. आणि एवढ्या छोट्या गल्लीतून तो गणपती जातो. आहे rangari badak chawl, इकडचा गणपती बघणार आहोत आणि वर्ष पंच्याऐंशी आहे. समोर तुम्ही गेट बघू शकता, मस्त. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे बघा मस्त, समोरून समोर तुम्हाला गणपती बाप्पा दाखवतो. हे चिंचपोकळीचा चिंतामणीचा गणपती बघ बघणार आहोत, वर्ष एकशे पाचवी. आणि हा पुढचा गेट बघू शकतो समोरचा राजा तेजुकायाचा, बघा वर्ष अठ्ठ्याण्णव. आणि असं समोरून तुम्ही दरवाजा बघू शकता, मंदिराचा लुक दिलेला आहे एकदम. lalbaugचा राजाचा मेन प्रवेशद्वार हे बघा आणि गर्दी पाहू शकता. तर आता आपण पाहतोय परळचा राजा म्हणजे नरे पार्क, परळचा राजा nare park. आणि खाण्यासाठी तर सर्व आहे, खेळणी मिळणे आहेत भरपूर, या नक्की. हे बघा जत्रा म्हटले तर खूप आहे बघा, काय काय पाहायला मिळेल तुम्हाला. समोर आहे परळचा राजा आणि इकडे समोर ह्या मैदानामध्ये दरवर्षी गणपतीमध्ये ही जत्रा बघायला मिळते बघा. हे बघा. नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपला utsav majhya maharashtracha आहे आपल्या मराठा युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मित्रांनो संपूर्ण lalbaug मधले आहेत ना हे गणपती तुम्हाला दाखवणार आहोत. तुम्ही आपला आता थंबनेल पाहिला तर आता मी आहे काळा चौकीच्या महागणपती जवळ. पण आता आपण तुम्ही हा जो व्हिडिओ बघत आहात आपला ह्या दिवसा व्हिडिओ बघा, Khetwadiचे आपण संपूर्ण जे बारा गल्लीतले गणपती आहेत ना संपूर्ण दाखवले आहेत, आपल्या चॅनल नक्की बघा. आता तुम्हाला समोर बघतोय दिसतोय आपला काळा चौकीचा महागणपती. अगदी छोट्या जागेमधून हा गणपती जातो दरवर्षी. बावीस ते चोवीस फुटाची मूर्ती आहे. आता आपण सुरुवात केली ती काळा चौकीचा महागणपती पासून.
गर्दी बघू शकता. कंटिन्यू करा व्हिडिओ. व्हिडिओ आता लाईक करा जास्तीत जास्त आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तर चला मित्रांनो, कोणती वाट न पाहता मागच्या व्हिडिओ सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. आलो आहे lalbaug मध्ये आणि समोर बघताय काळा चौकीचा महागणपती आणि समोर असा एक गेट आहे, हा बघा. आणि एवढ्या छोट्या गल्लीतून तो गणपती जातो. अगदी बावीस ते पंचवीस फुटाची ही मूर्ती. तर तुम्हाला संपूर्ण दाखवतो तिथून. हे बघा, आता आपण एंट्री केली आतमध्ये आणि एवढ्या छोट्या ग जागेतून हा गणपती जातो. एवढ्या साईज म्हणजे तुम्ही बघू शकता, दोन्ही साईडला पत्रे आहेत आणि त्यातून हा बरोबर मॅनेज होतो, कसं माहीत नाही. ट्रॉली पण देखील त्यांची त्या साईजची असावी. तर तुम्हाला आता समोर गणपती दाखवतो. असंही डेकोरेशन वगैरे लाईटिंग वगैरे केलेली आहे बघा. आणि एवढा एक बावीस ते तेवीस फुटाची मूर्ती आहे ही. आणि ती आतमध्ये आणतात, त्याच्यानंतर मग हे एक बाप्पाचं डेकोरेशन होतं. कमीत कमी पंचवीस दिवस ही मूर्ती घेऊन येतात लवकर मंडपामध्ये. तर समोर डेकोरेशन बघू शकता तुम्ही. चल चल चल, हे बघा इथे आहेत लोकमान्य टिळक आणि दररोजप्रमाणे काही ना काहीतरी असं मस्त पाहायला मिळतं बघ. मोर आहे, हम्म, हे पाणी आहे, हे बघा छान आहे बघ. हे बाय कुठे आहे बारकी? जा पुढे जा, तू पुढे जा. बघू शकता. आणि समोर बघताय काळा चौकीचा महागणपती, जबरदस्त. बघ तिकडे आहे हा झरा आहे. सर्व हे आर्टिफिशियल फ्लॉवर्स आहे बघा, हे झाडं वगैरे आहेत. पुढे बघूया आपण. इकडे बघू शकता हरण आहे, गाय आहे आणि हे बघू शकता बघा वासरू आहे दाखवलेलं. इथे हंस आहे मोठा. एक म्हणजे वनराई ही थोडक्यात दाखवलेली आहे त्यांनी. मस्त काळा चौकीचा महागणपती. एक मिनिट, मस्त वाटतं मूर्तीवर, thank you, छान आहे मस्त आहे. rangari badak chawl इकडचा गणपती बघणार आहोत आणि वर्ष पंच्याऐंशी आहे. समोर तुम्ही गेट बघू शकता, मस्त. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्य शक्य करते स्वामी. स्वामींचं हे सर्व हे बनवलेलं आहे. आणि ते बघू शकता अक्कलकोट, तो किलोमीटरचा वर तो हे लावलाय, बॅनर लावलाय. म्हणजे नक्कीच काहीतरी आतमध्ये अक्कलकोट स्वामींचा काहीतरी काय असणार आहे नक्कीच. जाऊया आतमध्ये, चला. rangari badak chawl. हे बघा आता बरोबर वाजलेत पावणे सात. तर बघा मस्त, म्हणजे आता lalbaug असं गजबजलेलं वाटतं. आता आता आलो ना इकडे. हे बघा, आता तनिष्का आता पुढे तनिष्का आहे पुढे, जिज्ञासा पुढे आहे. आणि हे बघा वटवृक्ष झाड आहे ना, म्हणजे ते दाखवलेलं आहे स्वामी समर्थांचं आहे ना. समोर बघता तुम्ही ते वटवृक्ष झाड, त्या पारंब्या वगैरे आहेत बघा. rangari badak chawl लाडका Lambodar. जाऊया आतमध्ये. वटवृक्ष होय रे सुमित, वटवृक्ष आहे का? तर हे बघा अशा पारंब्या पण आता ओरिजिनल वाटतात. जे वटवृक्ष दाखवले ना त्याच्यामध्ये. जाऊया आतमध्ये. हे बघा मस्त समोर बाप्पा आहे. पण आता सुरुवातीपासून बघूया. हे बघा काही ना काही थीम अशी म्हणजे म्हणतात ना स्वामी समर्थांचं, गावातले सर्व थीम अशी उभी केलेली आहे. हे बघा बाजूला सर्वीकडे गाय वासरू आहे, झोपडी आहे, जेवण करतात. हे बघा संत ज्ञानेश्वर ते भिंतीवर ते बसलेत ना ते आहे. पुढे पुढे जाऊया. समोर बाप्पा rangari badak chawl. हे बघा मस्त आहे. आता आपण बघूया बाप्पा बघूया. स्वामी समर्थ आहेत. हे बघा समोर आहे ही मूर्ती rangari badak chawl, हा गणपती आहे आणि खूप वेगळीच मूर्ती वाटते बघा, बघू शकता तुम्ही, मस्तच मूर्ती आहे बघ, एकदम एक नंबर आहे. बरं बघू शकता तुम्ही बाजूला वटवृक्ष आहे, त्या बाजूला स्वामी समर्थ हे बसलेत आणि असं मध्ये सर्व हे थीम आहे त्यांचं, डेकोरेशन आहे. तिकडे ते गणपती आहे आणि समोर पूजेचा बाप्पा आहे. ते सर्व थीम आहे आणि म्हणजे रात्री हे चलचित्र असणार नक्कीच. वासुदेव आहे दाखवलेत आणि असं संपूर्ण हे डेकोरेशन आहे. बघा मस्तच आहे, एक नंबर rangari badak chawl. हे बघा मस्त. समोरून समोर तुम्हाला गणपती बाप्पा दाखवतो. हे चिंचपोकळीचा चिंतामणीचा गणपती बघ बघणार आहोत. वर्ष एकशे पाचवी. आणि हा पुढचा गेट बघू शकतो समोरचा कशा प्रकारे आहे आणि किती गर्दी आहे बघू शकता. आता सात वाजलेत आणि किती गर्दी आहे बघा. चला हे बघ जत्रा भरले जत्रा. हे बघा किती गर्दी आहे, पण गर्दी बघा किती आहे पाहू शकता. ते हे बघा ही आहे दर्शनाची लाईन, म्हणजे इथून हे एंट्री आहे आणि तिकडे जायचं आहे. हां हां जात येतो येतो. हे बघा इथून हा ही एंट्री आहे आणि पुढे चिंतामणी.
संपूर्ण पुढे ब्रिजवरून ही लाईन बघायला मिळते. ती अशी अशी येऊन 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 इकडे पुन्हा ब्रिजवर आहे आणि तिकडे समोर आहे चिंतामणी. हो, इथून आउट बाहेर. हे बघा, चिंतामणी तुम्ही पाहू शकता. इथून आपण तुम्हाला मुखदर्शन दाखवलंय. हे बघा, तुम्हाला दिसतं का माहीत नाही, मुखदर्शन राजा तेजुकायाचा. बघा, वर्ष अठ्ठ्याण्णव. आणि असं समोरून तुम्ही दरवाजा पाहू शकता, मंदिराचा लुक दिलेला आहे एकदम मस्त. तर आपण जाणार आहोत आतमध्ये, गर्दी पाहू शकता इथे आहे. आणि आता थोडा आरती पण आहे, झालेली आहे आता. तर आता बघूया आपण मस्त. आणि ही जी मूर्ती बघतो आपण ती पर्यावरण पूरक अशी एक मूर्ती आहे राजा तेजुकायाचा. आलेलो आहे राजा तेजुकायाच्या गेटच्या समोर इकडे बघ. आता आपण जाऊ, आरती चालू आहे. करू जय जय आरती नित्यानंद राया राजा तेजुकाया वर्ष अठ्ठ्याण्णव तेजुकाया मेन्शन lalbaug. गोविंदा भजो राजे गोविंदा भजो राजे गोविंदा गोविंदा भजो राजे. तेजुकायाचा जिज्ञासा. तनिष्का दमली, तनिष्का दमलीत काय? नाही दमली अजून ना, जिज्ञासा दमली. समोर बघतोय आपण राजा तेजुकायाचा. गार वातावरण आहे, एसी आहे, मस्त मूर्ती आहे राजा तेजुकायाची.
तीनू पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटला हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा, सुरवर वंदना. जय देव जय देव.
चाललोय गणेश गल्लीचा राजा बघायला, म्हणजेच मुंबईचा राजा. आणि जिज्ञासा ब जिज्ञासा हे जिज्ञासा हे बघ गणेश का हे बघ जिज्ञासा ब. चलो आता जाणार आपण मुंबईचा राजा पाहायला. हे बघ गर्दी बघू शकता मुंबईचा राजा बघायला. हो आता आता आरती सुरू आहे. राजा तेजुकायचा असा गेट आहे आणि असं तुम्ही बघू शकता की मेन गेटला असं कशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे बघा. मुंबईचा राजा म्हणजेच लालवाडी सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली मुंबईचा राजा आणि सत्त्याण्णव वर्ष आहे यांचं. हे बघा असं डेकोरेशन केलेलं आहे आणि आतून तुम्ही बघू शकता आणि लाइटिंग वगैरे केलं आहे मस्त, एक नंबर. हे बघा भारी. तर आपण आता आलो आतमध्ये गणेश गल्लीचा राजा म्हणजेच मुंबईचा राजा पाहायला. हे बघा, अशा प्रकारे लाइटिंग आहे सर्व. हे बघा डेकोरेशन बघू शकता. हे बघा तर जाऊया आपण आतमध्ये. तर आता आपण जाणार आतमध्ये. हे जे डेकोरेशन बघू शकता मूर्तिकार आहेत दीनानाथ वेलिंग प्रवेशद्वार हे असं बनवलेलं आहे. हा गणेश गल्लीचा राजा आहे ते. हे बघा आता आपण बघणार आहोत ते श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग आणि अशा प्रकारे हे डेकोरेशन बनवलं आहे बघा. हे बघा हे बघा हे आहे ज्योतिर्लिंग म्हणजे महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर आहे हे बघा. आणि मुंबईचा राजा हे बघा असं इथून एंट्री आहे. आणि काय काय हे बघायला मिळतं बघा डेकोरेशनमध्ये. रामघाट उज्जैन बनवलेलं आहे. त्याच्यानंतर हरिसिद्धी मंदिर आहे उज्जैनचं. त्याच्यानंतर कालभैरव मंदिर आहे उज्जैनचं. आणि अशा प्रकारे डेकोरेशन बघू शकता बघा भारी. आणि दरवर्षी ना काही ना काहीतरी नवीन हे पाहायला मिळतं. आणि मुंबईच्या राजाची खासियतच आहे अशी की काही ना काहीतरी असं मस्त हे मंदिर हे बनवतात. हा बघा आणि ते बघू शकता शिव आहेत. हे बघा एवढी मोठी मूर्ती आहे बाई बनवलेली.
शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. आता आपण अ, हे बघूया. ए मंदिर बघा, मंदिर नंतर फोटो काय. आता आपण मंदिर बघूया, त्या मंदिरामध्ये काय काय पाहायला मिळतं आहे. तर बघितलं बघा, मस्त इकडे पालखी वगैरे ठेवलेली आहे. इकडून तुम्ही दर्शन घेऊ शकता गणेश गल्लीच्या राजाचा, म्हणजे मुंबईच्या राजाचा. हे बघा, आणि सत्त्याण्णव वर्ष आहे. आणि कशा प्रकारे हे मंदिर बनवलं आहे बघा. आतमध्ये नंदी आहे, इकडे पालखी आहे. त्या पालखीमध्ये की महाकालेश्वर मंदिर, म्हणजे महाकालेश्वर हा देवांचा फोटो आहे. आणि अशा प्रकारे हे मंदिर आहे बघा. हे खांब वगैरे आहेत आणि एकदम कोरीव काम आणि एकदम परफेक्ट. हे बघा, तुम्ही काम केलेलं तुम्ही पाहायला मिळतं तुम्हाला. छान. आपण आतून जाऊया तिकडून आणि तिकडून तुम्हाला दाखवतो. आणि किती मोठ्या जागेमध्ये हे एवढं अ, हे डेकोरेशन होतं. आणि आतमध्ये आहे मुंबईचा राजा. गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे ही गर्दी. अशी फिरून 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 अशी बाहेरून आलेली आहे आणि तेवढीच गर्दी तुम्हाला आत पाहायला मिळेल. बघ, इकडे दाखवतो. आपण मधोमध उभा आहे. आता थोडंसं आरती वाटतं बहुतेक होते. हे बघा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी देव
ए.
हा ये कशी लागते? हा राईट राईट. हा हो, मोबाईल मोबाईल बघ. आता मित्रांनो आपण गणेश गल्लीचा राजा पाहून आला, मुंबईचा राजा. मस्त अशी आरती आली राजाची आणि आता इथून आपण बाहेर आलो.
आपण इतर कुठे न थांबता
lalbaugचा राजाचा मेन प्रवेशद्वार हे बघा
सरळ lalbaug राजा
आणि गर्दी पाहू शकता किती गर्दी आहे बघ.
ती मुखदर्शनाची अत्यंत जलद गतीने एक तासातच, अर्ध्या एक तासातच आपल्याला दर्शन मिळेल, याची कृपया भाविकांनी नोंद घ्यावी लवकर.
तर बघताय तुम्ही बाल गणेश मंडळ आणि बाल गणेशचा बल्लाळेश्वर काळ्या चौकीच्या बाजूला हा गणपती आहे. तर आता आपण पाहतोय परळचा राजा म्हणजे नरे पार्क, परळचा राजा नरे पार्क, जय मल्हार. हे बघा मेन गेट हा डाव्या आतमध्ये. आणि इकडे तुम्हाला जत्रा वगैरे बघायला मिळेल. तुम्ही जर लहान लहान मुलं जर जर असतील तर तुम्ही त्यांना जत्रेला आणू शकता. परळचा राजा नरे पार्क. हे बघा किती गर्दी आहे आणि मोठी जत्रा भरते इथे. सोनू गर्दी बघितली इथे, हे बघ अरे मोठमोठे आकाश पाळणे आहेत हे बघा. आणि ह्या मैदान त्या मैदानामध्ये हा राजा बसतो आणि एवढी गर्दी आहे आणि जत्रेत देखील सर्वजण त्याचा आनंद घेऊ शकतात. लहान लहान मुलं आहेत ना. चला जाऊया.
माहोल इकडे सर्व आपण तुम्ही खाऊ शकता काही सर्व. आता आपण जाऊ आतमध्ये परळचा राजा बघायला. हे बघा, आणि खाण्यासाठी तर सर्व आहे, खेळणी बिळणी आहेत भरपूर, या नक्की. हे बघा, जत्रा म्हटले तर खूप आहे बघा, काय काय आहे पाहायला मिळेल तुम्हाला. खायचं पान आहे, मसाले पान. ही बघा एवढी मोठी जत्रा आहे बघा. समोर आहे परळचा राजा आणि इकडे समोर ह्या मैदानामध्ये दरवर्षी गणपतीमध्ये ही जत्रा बघायला मिळते बघा. हे बघ, चल जाऊया. हे तर गणपती बघा आधी, ते गणपती बघूया आधी, गणपती बघूया चला. आता बघतो आपण परळचा राजा नरेपार. मल्हार रूपामध्ये बाप्पा बघायला मिळतात आपल्याला. एवढं बाप्पाचं रूप बघू शकतो लवकर बघ. हवं नरे पार्क परळचा राजा मोरया, परळचा राजा, मस्त बाप्पा वाटतो इथं.